मोजून फक्त एका आठवड्यात 4 किलो वजन वाढवा या घरगुती उपायाने. मित्रांनो, एका आठवड्यात 4 किलो वजन वाढवा आणि तेही फक्त घरगुती उपायाने, असा हा साधा सोपा घरगुती उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण पाहतो की काही व्यक्ती या अंगाने अत्यंत सडपातळ असतात, तसेच मरगळलेले देखील असतात. अशा काही व्यक्ती असतात त्यांचे गाल नेहमी बसलेले असतात, अंगातील हाडे वरती आलेले दिसतात. यामुळे अगदी लग्नासाठी उदाहरण घ्यायचे झाले तरी असा मुलगा किंवा मुलगी कोणी पसंत करत नाही आणि चार चौघामध्ये देखील अशा व्यक्तींना नावे ठेवली जातात, चेष्टा केली जाते. अशा अनेक उदाहरणे प्रकृती खराब असल्याने, वजन कमी असल्याने आपल्याला दिसून येतात. तर मित्रांनो, अशा व्यक्तींना वजन वाढवणे, अंगातील मांस वाढवणे अशा गोष्टीची गरज असते. यासाठी आपण दवाखान्यामध्ये गेलो असता तेथील उपचार हे आपल्या खिशाला परवडणारे नसतात, त्याचबरोबर वेळेचे देखील अभाव असतो. तर मित्रांनो, अशा ज्या व्यक्तींना आपले वजन वाढवायचे आहे, तब्येत प्रकृती सुधारणा करून घ्यायची आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सविस्तर माहिती जाणून घ्या. मित्रांनो, वजन वाढीसाठी आपण जो उपाय पाहणार आहोत त्यासाठी आपल्याला खारीक, 1 ग्लास दूध, पांढरे तीळ, गूळ हे पदार्थ लागणार आहेत. मित्रांनो, आपण वजन वाढीसाठी जो पदार्थ तयार करणार आहोत त्याची कृती ते कशा प्रकारे बनवता येईल हे थोडक्यात आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सुरुवातीला काही खारका घेऊन त्या मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि त्याची पूड तयार करा. यानंतर चांगल्या फॅटचे म्हशीचे दूध 1 ग्लास दूध आपल्याला पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला पांढरे तीळ गरम करून त्याची देखील बारीक पूड करून घ्यायची आहे. या तिन्ही वस्तू तयार झाल्यानंतर जे आपण 1 ग्लास दूध घेतले होते ते गरम करून घ्या. मित्रांनो, हे गरम करत असताना त्यामध्ये 1 ते 3 चमचे खारीक पावडर जी आपण बारीक केली होती ती टाकावी. त्यानंतर पांढरे तीळ ज्याची आपण पूड तयार केली होती त्याचा 1 चमचा घालावा आणि चवीसाठी थोडासा गूळ घालावा. यानंतर हे दूध उकळून कोमट झाल्यानंतर आपण ते प्यायचे आहे. मित्रांनो, शक्यतो हे दूध पिताना आपण सकाळी नाश्त्याच्या वेळी प्यावे किंवा रात्री जेवण झाल्यानंतर झोपताना जेवणानंतर 1 तास झाल्यानंतर पिऊन झोपावे. त्याचबरोबर हे पिल्यानंतर काही वेळाने 2 केळी खाल्ल्यास ते आपल्या शरीराला अत्यंत उपयुक्त ठरू शकते. मित्रांनो, या उपायाने आपण एका आठवड्यामध्ये 4 किलो वजन वाढवू शकता. असा हा घरगुती रामबाण उपाय आपण नक्कीच करून पहा. मित्रांनो, त्याचबरोबर तुमच्या डेली डाईटमध्ये तुम्ही काळा मनुका, काळे चणे, खजूर, अश्वगंधा आणि बटाट्याचा वापर करून सुद्धा तुमचं वजन वाढवू शकता. मित्रांनो, हा उपाय वजन वाढीसाठी 100% घरगुती रामबाण उपाय आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.